सांगली जिल्ह्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचा मातबार नेता भाजपमध्ये दाखल. क्रांती साखर कारखान्याचे चेअरमन शरद भाऊ लाड व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी मुंबईत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नामदार चंद्रकांत पाटील, शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत असंख्य कार्यकर्त्यांसह भाजप प्रवेश केला. यावेळी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, संग्राम भाऊ देशमुख, आमदार सत्यजित देशमुख आदी जिल्ह्यातील मातब्बर नेत्यांच्या उपस्थितीत प्रवेश सोहळा संपन्न झाला. यामुळे पलूस कडेगाव मतदारसंघात तरुणांतून एकच नवचैतन्य निर्माण झाले आहे.
प्रवेशासाठी सूचना द्याव्यात. आदरणीय चंद्रकांत दादा पाटील.
प्रत्येकच प्रवेश प्रतिष्ठेचा असतो, अतिशय उंचीचा असतो, त्यात डावलजो काही नसतं. तरी सुद्धा सगळ्या प्रवेश करणाऱ्यांनीच मान्य केलं आहे की आज पहिला प्रवेश हा माजी आमदार किंवा माजी आमदार माझी चूक झाली, आत्ता आमदार पुणे पदवीधरचे अरुणजी लाड यांचे चिरंजीव आणि क्रांतीसूर्य डॉक्टर GD बापू लाड यांचे नातू शरद भाऊ लाडांचा वैसा आहे. मी माननीय रवीजींना विनंती करेन की त्यांना त्यांचा पक्षप्रवेश करावा. शरद भाऊ क्रांती अग्रणी डॉक्टर JD बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत, क्रांती उपसा जलसिंचन योजनेचे चेअरमन आहेत, पलूस कडेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन आहेत, पलूस तालुका फार्मर प्रोड्युसर कंपनीचे चेअरमन आहेत. आणखी त्यांचा मोठा परिचय आहे, पण माननीय प्रदेश अध्यक्षांना एका खूपच महत्वाच्या कामासाठी लवकर निघावं लागेल, त्यामुळे खूप मोठा परिचय आहे. म्हणजे एकूणच लाड कुटुंब हे क्रांती सूर्य लाडांपासून, अरुण लाडांपासून शरद लाडांचा एक मोठा इतिहास आहे. पण आज त्यांचा प्रवेश करण्याकरता पण जमला असे प्रवीणसिंह पाटील हे आज प्रवेश करत आहेत. मुरगुड.